मिरजगाव येथे आरोग्यसेविका बेबीताई कांबळे यांचा सन्मानपूर्ती सोहळा संपन्न झालाय. कोणत्याही क्षेत्रात सेवा करीत असताना सचोटी व प्रामाणिकपणे सेवा केल्यास समाजात त्याच्या कार्याचा गौरव होतो. आरोग्यसेविका कांबळे यांनी त्यांच्या सेवा काळात चांगले कार्य केले. त्यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन कास्ट्राईब महासंघाचे अध्यक्ष NM Pawale यांनी केले. कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्यसेविका बेबी कैलास जाधव यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा मिरजगाव येथे शनिवारी संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाकरिता maharashtra राज्य कासराई कर्मचारी कल्याण महासंघाचे राज्याध्यक्ष NM Pawale, उपाध्यक्ष वसंत थोरात, राजगुरू नगरचे दुय्यम निबंधक हरीश कांबळे, सहाय्यक राज्यकर आयुक्त निखिल कैलास जाधव, सौरभ कैलास जाधव, जलसंपदा विभागाचे उपअभियंता पूर्वा निखिल जाधव, वैद्यकीय अधिकारी हरीश दराडे, सचिन रेडे, सायली सौरभ जाधव, अंबादास आरोडे, कर्मचारी पतसंस्थेच्या संचालक ज्योतिताई पवार, स्वप्नील शिंदे, उपसरपंच संगीता वीरपाटील, डॉक्टर बबन थोरात, आरोग्य कर्मचारी डोंगरे, डोळे कारंजकर, घोडके येळपणेकर आदींसह जिल्ह्याभरातील आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. यावेळी राज्याध्यक्ष पवळे तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीने कास्ट्राईब महासंघाचे जिल्हाध्यक्ष कैलास जाधव, आरोग्यसेविका बेबीताई जाधव यांचा सन्मान करण्यात आला. आरोग्यसेविका बेबीताई कांबळे यांनी आपल्या सेवा काळात कोंभळी, कुळधरण, मिरजगाव आदी ठिकाणी सेवा केली. तर कैलास जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अतिशय हलाखतीच्या दिवसातून ते पुढे आलेलं कुटुंब आहे. त्यांनी अनेक कस्ता खाल्लेल्या आहेत. जाधव साहेबांना लहानपणीच त्यांचे वडील गेले, उमेदीच्या काळामध्ये आई गेले. अशा या परिस्थितीमध्ये बेबीताईची साथ मात्र फार मोठी मोलाची लाभली त्यांना. याचा साक्षीदार जे आहे तर मी 90 पासून 90च्या अगोदरपासून साक्षीदार आहे की जिल्हा परिषदेमध्ये मी जरी संघटनेचं काम करत असलो तरी मी माझी नोकरी करून मी ते काम करायचो. के के जाधव साहेब त्यांचं माझ्या ऑफिसच्या शेजारी ऑफिस असायचं. के के जाधव साहेब माझ्याकडे आले आणि दरम्यानच्या काळात म्हणलं की मी माझी पत्नीला ट्रेनिंगला पाठवतोय आणि ट्रेनिंग झाल्यानंतर मग नंतर जे आहे ती त्यांना सेवा करायला अशी आपली मोलाची मदत लागणार आहे. जाधव साहेब अतिशय धडाडीचा आणि उत्कृष्ट.
आणि आमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन असेल, कसा असेल नसेल, चुकार म्हणत असतील, पण कोविडच्या काळामध्ये आमची किंमत बऱ्यापैकी समाजाला कळलेली आहे की आमच्याशिवाय काही समाजाला पर्याय नाहीये. त्यामुळे कोविडच्या काळामध्ये आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याने इतकं प्रामाणिक काम केलेलं आहे की त्याचं फळ, कर्माचं फळ, चांगल्या कर्माचं फळ चांगलंच मिळतं. तसं कांबळेताईंना त्यांच्या कर्माचं फळ एकदम चांगलं मिळालेलं आहे. त्यांची मुलं उच्च शिक्षित आहेत, चांगल्या पदावर कार्यरत आहेत. पण मी त्यांच्या मुलांना एकच सांगेल की तुम्ही जे काय आहे ते तुमच्या आई वडिलांच्या संस्कारामुळे आणि त्यांच्या कष्टामुळे आहेत. मी त्यांना सांगण्या इतकी मोठी नक्कीच नाहीये, पण त्यांच्या आई वडिलांचे कष्ट मी त्या दोघांना मी 12 वर्षापासून ओळखते. त्यांच्या आई वडिलांचे कष्ट जवळून बघितलेले आहेत. रात्रीचा दिवस करून त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. आपल्याला आपण फार असे काही श्रीमंत कुटुंबातून आलेलो माणसं नाहीयेत, आपण सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहोत. तर
सिस्टरचा ह्या शेवटचा 5 वर्षाचा सहवास आहे आणि त्याहीमध्ये त्यांचा जो काम करण्याचा बडगा आहे, त्यांना कधीच मला फोन करायची गरज पडली नाही किंवा त्यांचाही मला कधी फोन आला नाही की मला ही अडचण आहे, ती अडचण आहे. त्यांनी त्यांच्या लेवलवर बऱ्याच प्रकारे मॅनेज करून कोणत्याही प्रकारे मला अडचण येऊ दिली नाही. ह्याही पलीकडे जाऊन स्वप्नीलने ज्याप्रमाणे सांगितलं, एक काळ असा होता की आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कर्मचारी नव्हते. 6 सब सेंटर आणि एक प्राथमिक आरोग्य केंद्र. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 3च सिस्टर होत्या. कांबळे सिस्टर एक होती, अरुणे सिस्टर एक होती आणि त्याच्यानंतर वाघुले सिस्टर एक होती. अक्षरशः 24 तास ह्या सगळ्यांच्या मी ड्युट्या लावल्या होत्या, 8-8 तासाच्या. नाईट ड्युटी पण असायची, सगळी असायची आणि हे डिलिव्हरी पण असायची. आणि इथे
ती संपत्ती आहे ती मला आज इथे दिसती आहे की 31 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. ती त्या कुठल्या स्वरूपात ते काम झालेलं आहे ते आमच्या डोळ्यांपुढे इथे दिसते, आमच्या कानांनी आज ते आम्ही ऐकलंय. त्यांच्या पर्सनल आयुष्यात म्हणजे त्यांचे मुलं जे आमचे पती आहेत, आमचे जाऊ यांचे आमचे दीर आहेत, यांच्याबद्दल तर सगळ्यांनी सांगितलंच, परंतु त्या सासूबाई कशा आहेत हे जाणून घेण्याची सगळ्यांची एक उत्सुकता दिसते. तर त्या सासूबाई नसून त्या अक्षरशः आमच्या जन्म न दिलेला जरी असल्या पण त्या आमच्या आई साहेबच आहेत. त्या खंबीरपणे आमच्या
मन भरून येतं. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, इतक्या लांब या ठिकाणी कार्यक्रम ठेवला, या कार्यक्रमाला सगळेच जण आलात, खूप खूप आनंद वाटला.
मला सांगावंसं वाटतं, माझ्या पत्नीनी 31 वर्षे सेवा केली, पण तुमच्या आरोग्याकडे 31 वर्षे सेवा केली. लग्न जेव्हापासून झालं तेव्हापासून त्यांनी आमची सेवा, माझी सेवा केली. तुम्हाला एक थोडासा एक अनुभव म्हणून सांगतो. पत्नी असावी तर कशी असावी यासाठी सांगतो. माझी बदली नाशिकला झाली. नाशिकला झाली तर परिस्थिती हालाकीची होती. पत्नीही नोकरी करते, मी बी करतो, परंतु मुलं शिकतात, बाकीच्या काही आमच्या म्हणजे गोष्टी होत्या, राहायला घर नव्हतं. इथपासून शून्यात आम्ही होतो. या शून्यातून आम्हाला पुढे जायचं होतं. अशा वेळेस आम्ही काटकसरीचं धोरण आखलं होतं. त्या धोरणानुसार आम्हाला वागायचं होतं. आम्ही माझी ज्यावेळेस नाशिकला बदली झाली तर मिसेस माझी मिरजगाव या ठिकाणाहून माझा जेवणाचा डब्बा करून नाशिकच्या गाडीमध्ये ठेवायची आणि तो डबा 2 टायमाचा दिलेला डब्बा बरोबर शार्पली 1 वाजता नाशिकमध्ये पोहोचवायचा. आता मी काही एक बदली झाली म्हणल्यावर एक दिवस नोकरी करायचं नसं, असा दिनक्रम तुमच्या आरोग्य सेवेचा बी असायचा आणि माझ्या डब्याचाही असायचा. तो डबा मी 1 वाजता उतरून घ्यायचो. त्या डब्याची म्हणजे मी एवढ्या आतुरतेने वाट पाहायचो.
अधिकारी, पदाधिकारी, सर्व माझे बंधू भगिनी, तुम्ही सर्वांनी वेळेत वेळ काढून म्हणजे माझ्यासाठी खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मी एवढे बोलून मी माझे शब्द दोन शब्द संपवते.
अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना साथ दिली. त्यांच्या केवळ कर्तृत्वानं के के जाधव साहेबांनाही मदत झाली. त्यांनी अतिशय खडतर कुटुंबातील गरिबी पाहिली आणि आज त्या गरिबी पाहूनच त्यांनी त्यांच्या सासूबाईची सेवा केली, त्याचबरोबर त्यांच्या सासऱ्यांची सेवा केली. अडाणी लोक असताना त्यांचे जे मिस्टर आहेत के के जाधव साहेब, त्यांच्याशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना साथ दिली. त्यामुळं के के जाधव साहेब सामाजिक काम करतात, त्याचबरोबर संघटनेचं काम करतात, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे आसू पुसतात.
त्याचबरोबर बेबीताईनं जे काही कोविडमध्ये काम केलं की या ठिकाणी मी येऊन जे त्यांच्या त्यांच्या सहकारी जे आहेत ते सहकार्याने त्यांच्याबाबत जे काही उद्गार केले ते अतिशय मौल्यवान आणि त्यांचे एक अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी मांडले आहे. मी इथले आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी दराडे साहेब आहेत, त्यांच्याशी मी बोललो, त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांनीसुद्धा त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की मला कधी कांबळे सिस्टरला फोन करायची वेळ आली नाही आणि त्यांनासुद्धा ते अडचण काही आली तर त्यांनीसुद्धा मला कधी फोन केले नाही. अतिशय चांगलं त्यांनी कामकाज केले. एक अधिकारी चांगले त्यांच्या कामाची पावती देत आहे आणि सेवानिवृत्त होताना अनेक त्यांना आठवणी राहिल्या. जाधव साहेबांनी त्यांच्या आठवणी सांगितल्या आणि त्या जाधव साहेबांच्या आठवणीनं खरोखरच सर्व प्रेक्षक वर्ग मंत्रमुग्ध झाला. आणि एवढंच नाही तर त्यांची ज्या खडतर बाबी जी आहे ते त्यांनी सांगितल्या तर आम्हालासुद्धा थोडंसं आमच्यासुद्धा डोळ्याला पाणी आलं. खरोखरच अशा जाधव साहेबांच्या कुटुंबामध्ये सुशिक्षित घराणं होणं, एक आदर्श कुटुंब होणं हे आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातून, देशाच्या दृष्टिकोनातून, राज्याच्या दृष्टिकोनातून अतिशय मोलाचं त्यांचं कामकाज आहे.
मॅडमनी ज्यावेळेस सरकारी नोकरी केली त्या नोकरीमध्ये त्यांचा प्रामाणिकपणा फार मोठा होता. त्या प्रामाणिकपणाचं काम करत असताना रात्री 1 वाजले तरी बी ते डिलिव्हरी करायला जात होत्या, परंतु घराकडंसुद्धा तितकंच त्यांचं लक्ष होतं. कुटुंबामध्ये त्यांनी त्यांची मुलं शिकवण्यापासून साऱ्या गोष्टी घडून आणलेल्या आहेत. आज त्यांचे थोरले चिरंजीव म्हणजे माझे चिरंजीव, आमच्या दोघा सापत्निकाचे जे चिरंजीव आहेत ते राज्य कर आयुक्त म्हणून जॉईन झालेले आहेत. दुसरे चिरंजीव आजच त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनाच्या एक दिवस अगोदर 22 लाखाच्या पॅकेजवर ते जॉईन झाले. म्हणजे आजचा दिवस बी आम्हाला आज सोन्याचा वाटतो, आनंदाचा वाटतो. आणि मॅडमनी म्हणजे ज्यावेळेस कुटुंब सुधरवताना खूप पणे परिश्रम घेतलेले आहेत, त्याच्यामुळं नेहमीच आम्हाला कुटुंबामध्ये गर्व आहे आणि या गर्वाचं फलित फार मोठं मिळालेलं आहे.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat.